शेतकऱ्यांनो सावधान, खताच्या नावावर थेट फसवणूक, बनावट खत विक्रीचा मोठा कट उघड, प्रयोगशाळेत तपासणी सुरू. खतातून घात, शेतकऱ्यांच्या घामाशी गद्दारी. मुख्य हेडलाईन्स. हर्सुलमध्ये 240 बनावट खत बॅगा पकडल्या, 3.30 लाखांचा साठा जप्त. जुवारी कंपनीच्या नावाखाली डुप्लिकेट खत विक्रीचा डाव उघड. संशयित वाहनावर छापा, MH 15 FV 7717 Eicher वाहन ताब्यात. खताच्या पाठीमागे घोटाळेबाज टोळी, प्रयोगशाळेत नमुना तपासणीला. एकूण जप्त मुद्देमाल 15.30 लाख. पोलिसांची जोरदार कारवाई. हर्सुल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गुन्हा क्रमांक 0160/2025. घरपोच अनुदानित खत, अधिकृत विक्रेत्यांकडूनच सीलबंद खत खरेदी करा. शेतकऱ्यांनो सावधान राहा. बनावट खत म्हणजे शेतकऱ्यांच्या घामात गडद फसवणूक. आता जागं व्हा. S9TV news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.